एका गावामध्ये एक आजी आणि आजोबा राहत होते. त्यांना मुलं बाळ कोणीही नव्हतं. ते दोघंच राहत होते आणि त्या आजीचे पती कुठल्या तरी आजाराशी झुंज देत होते. त्यामुळं सगळ्या घराचा भार त्या आजीवर एकटीवर पडला होता. एके दिवशी ती आजी लाकडं तोडण्यासाठी जंगलात गेली. दिवसभर लाकडं तोडून एक मोळी तयार केली. दिवसभर लाकडं तोडण्याचं कष्ट केल्यामुळं आजीला ती मोळी काय उचलेना. मग कंटाळून आजी बोलली, देवा, मला जर ह्या वयात ही लाकडाची मोळी उचलत नसेल तर जगून तरी काय फायदा, तूच मला उचलून घेऊन जा. आजीचं हे बोलणं मृत्यूदेवाच्या कानावर गेलं. मग मृत्यूदेव लगेच तिथं हजर झाला आणि आजीला बोलला, तू जे आत्ता बोललीस ते माझ्या कानावर पडलं, म्हणून मी तुला आता नेण्यासाठी आलोय. साक्षात मृत्यूदेवला समोर बघून आजी घाबरली आणि त्या मृत्यूदेवला बोलली, देवा, तू जर मला आता घेऊन जाशील तर माझ्या आजारी पतीला कोण बघेल, त्याची कोण काळजी घेईल? जा बाबा जा, तू आता इथून निघून जा. मी काय आता एवढी म्हातारी नाही झाली तू मला घेऊन जायला. तू जा बाबा, तुझी कामं कर. मला मोळी उचलेना म्हणून मी कंटाळून बोलली होती. आजीचं हे बोलणं ऐकून मृत्यूदेव तिथून निघून गेला. मग आजीनं जोर लावून ती मोळी उचलली आणि ती घराकडे निघून गेली. ही गोष्ट सांगण्यामागचं तात्पर्य एवढंच आहे की कितीही संकट येऊ द्या, कितीही वेळ खराब येऊ द्या, घाबरून जाऊ नका. त्या संकटाचा सामना करा, त्या परिस्थितीचा सामना करा. बघा, रस्ता तुम्हाला आपोआप भेटेल. त्या रस्त्यातून तुम्ही आपोआप बाहेर पडाल, त्या संकटातून तुम्ही आपोआप बाहेर पडाल.